शिवशाहू विकास आघाडीचा, शिवशाहू विकास आघाडीचा. दिसली रिक्षा, दिसली रिक्षा, विजयी करा.
मी ग्रामीण भागात महिलांसाठी बचत गटा माध्यमातून त्यांच्या काही सोयीसुई म्हणजे सोयीसुविधा किंवा कर्ज कर्ज वगैरे जे मिळतात त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर त्यांना जे उद्योगधंद्यासाठी लागणारे साहित्य किंवा त्यांच्याबरोबर काही शिलाई मशीन, बाकीचे काही सोयी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करीन.
पहिलं प्राधान्य कशाला देणार तुम्ही?
महिला सक्षमसाठी.
कारण
महिलाच पुढं आघाडीवर आल्या तरच पुढचं सगळं आहे व्यवस्थित ना, त्यामुळं.
बरं, आता आता या मतदारसंघामध्ये तुम्ही एवढं म्हणजे रणधुमाळी मतदारांची आहे की अ, यामध्ये अ, मतदार तुम्हाला कसा प्रतिसाद देत आहेत मतदारसंघामध्ये?
प्रतिसाद सा चांगलाच आहे.
काय सांगू, काय वाटते असं तुम्हाला?
आहे बोलणं वगैरे म्हणजे आम्ही हे करू शकतो. त्यांना ठामपणे माहिती आहे की आम्ही सगळ्या ह्या उपलब्ध करू शकतो.